ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय. भगवान श्रीकृष्ण अर्जुनांना उपदेश करत असताना सांगतात, हे अर्जुना, मनुष्य जन्माला आल्याच्या नंतर तो जेवढे काही कर्म करतो, कामे करतो, ती सर्व कर्म ही जी प्रकृती आहे, प्रकृतीच्या अधीन असलेले त्रिगुण, रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण, ती सर्व कर्मे या तिन्ही गुणाकडूनच होत असतात. पण कोणतेही कर्म मी केलेले आहे या अहंकाराने विचारशून्य झालेला पुरुष आपण केलेल्या कामाचा आपणाला करता समजतो, पण ज्ञानी पुरुष गुण आणि कर्म या दोन्ही प्रकारचा केलेल्या कर्माचा विभाग हा माझ्याहून भिन्न आहे. खरे पाहता जे तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण, या तिन्ही गुणांची क्रीडा स्पर्धा एकमेकाच्या ठिकाणी असते. सत्वगुण वाढला म्हणजे तमोगुण त्याच्या पाठीमागे लागणार, रजोगुण वाढला म्हणजे परत तमगुण पाठीमागे लागणार. अशी जी त्यांची स्पर्धा आहे, क्रीडा आहे, असे तो जाणत असतो. म्हणून तो आपल्याकडे आपण केलेल्या कर्माचे कधीही कर्तृत्व घेत नाही. प्रकृतीच्या शरीरे इंद्रियादी गुणाने विचारशून्य झालेले पुरुष गुणांचा आणि कर्माचा अहंकार धरतात, म्हणून ते त्यामध्ये आसक्त झालेले असतात. अशा अल्पज्ञांना सर्व जाणणाऱ्या ज्ञानी पुरुषांनी बिघडवू नये असे माऊली सांगत असून परत त्याबद्दल आपण सविस्तर माऊलींच्या शब्दरचनेमध्ये त्यावर प्रकाश टाकू. आपण जर दुसऱ्याचे ओझे आपल्या डोक्यावर घेतले तर त्याचा आपणाला भार होईल किंवा नाही हे आपणच जाणता. सविस्तर सांगावयाचे म्हणजे जी प्रकृती आहे आणि तिच्याकडे जे त्रिगुण आहेत, तीन गुण आहेत, हे तीन गुण आपल्याकडून सर्व कर्म करून घेत असतात. आपल्या देहामध्ये जोपर्यंत चेतना आहे तोपर्यंत सर्व कर्म ही प्रकृती आणि तिचे तीन गुण आपल्याकडून घडवून आणतात. परंतु ते आपण केले म्हणतोत म्हणजे आपण दुसऱ्याचे ओझे आपल्या डोक्यावर घेतले नाही काय? ज्याप्रमाणे जी काही पाप पुण्य आहेत ती प्रकृतीकडून होणार होत असतात. जी प्रकृती आहे त्या प्रकृतीकडून ती पाप पुण्य होत असतात. परंतु मूर्ख लोक अविचाराने ती मी केली आहे असे म्हणतात. याप्रमाणे अहंकारावर आरूढ होऊन म्हणजे अहंकार धरून तो मूर्ख पुरुष सर्व व्यापक ब्रह्मस्वरूप असून सुद्धा देहापुरता एकरूप होतो, एकदेशी होतो, अशा अज्ञानी पुरुषांना ब्रह्मज्ञान कधीही सांगू नये असे श्रीकृष्ण अर्जुनांना सांगत असून भगवान म्हणतात, हे अर्जुना, सध्या या युद्धप्रसंगी तुझ्या हिताचे काय आहे ते मी तुला सांगतो. ज्ञानी पुरुष, जो ज्ञानी पुरुष आहे तो कर्माचे कर्तृत्व आपल्याकडे कधीही घेत नाही. जसे माऊली ज्ञानेश्वरींची रचना त्यांनी केल्यानंतर तिचे सर्व श्रेय त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडे देतात. ते म्हणतात, माझ्या सद्गुरूंनी जी मला बुद्धी दिली त्या बुद्धीप्रमाणे मी ज्ञानेश्वरींची रचना केलेली आहे. त्याप्रमाणे जे ज्ञानी पुरुष आहेत माऊलीसारखे, ते आपल्याकडे कधीही केलेल्या कामाचे कर्तृत्व घेत नाहीत. कारण ज्या प्रकृतीच्या ठिकाणी ज्या प्रकृतीच्या ठिकाणी संपूर्ण कर्माची उत्पत्ती होते त्या प्रकृतीचा भाव म्हणजे प्रकृतीचे ऐक्य ज्ञानीपुरुषांच्या ठिकाणी नसते. ज्ञानीपुरुष देहाचा अभिमान धरत नाहीत, म्हणजे मी देह असे म्हणत नाहीत. तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंग रचनेमध्ये तर फार सुंदर असे वर्णन केलेले आहे. बळेची देह मी म्हणता कोटी ब्रह्महत्या माता. बाबांनो, बळेच मी देह असे म्हणू नका, कारण तसे जर म्हणले तर कोटी ब्रह्महत्याचे पातक आपल्या माथी लागल्याशिवाय राहणार नाही. जे ज्ञानी पुरुष मी देह आहे असे समजत नाहीत, जे गुणकर्म आहेत, त्रिगुण आहेत, त्या त्रिगुणांना आपल्याहून वेगळे पाहतात आणि त्या सर्वांचे साक्षी होऊन राहतात. ज्याप्रमाणे हे सुंदर वर्णन आहे बघा. ज्याप्रमाणे आपल्या शरीराकडून जी काही कर्मे होत असतील त्या कर्मांना साक्षी होऊन राहणे म्हणजे सूर्यनारायण, सूर्यनारायण देवता जी आहे त्यांच्या प्रकाशांच्या साह्याने जसे सर्व प्राण्यांचे व्यापार होत असतात त्या व्यापारांचा, त्या कर्मांचा जो लेप आहे सूर्याला कधीही लागत नाही, त्याप्रमाणे शरीराच्या ठिकाणी ज्ञानी पुरुष राहतो, त्याच्याकडून त्रिगुणाकडून जे घडलेले कर्म आहे त्या कर्माची छाया आपल्यावर पडू देत नाही. ज्ञानी पुरुष शरीराने केलेल्या कर्मांचा त्यांच्याशी काही एक संबंध ठेवीत नाही. प्रकृतीच्या स्वाधीन होऊन जो वागतो व अविचाराने गुणच मी आहे असे समजतो तोच पुरुष कर्माने बद्ध होतो. बाबांनो, गुणानुसार इंद्रियांचे व्यापार होत असतात, ते आपल्याहून निराळे असलेल्या इंद्रियाचे कर्म मुद्दाम आपल्यावर ओढवून घेतो. म्हणजे मी ते कर्म केले असे म्हणतो, म्हणून त्याला कर्म बाधते. अज्ञानी जीवात्मा, जो आपला अज्ञानी जीवात्मा आहे, अहंकाराने प्रकृतीशी ऐक्य पाहून प्रकृतीचे कर्म व कर्तृत्व आपल्याकडे ओढवून घेतो, हेच भगवंतांनी सांगितले असल्यामुळे अहंकाराने प्रकृतीशी ऐक्य पावणे व तिचे कर्मकर्तृत्व आपल्या ठिकाणी घेणे व जो अविवेकरूपी जीवभाव तो शुद्ध आत्म्याच्या ज्ञानाने टाकून देऊन जीवात्मा शुद्ध आत्मस्वरूप झाल्यावर तो सर्व कर्मकर्तृत्वरहित होतो. म्हणून असे शुद्ध झालेले जे ज्ञानी पुरुष असतात ते त्यांच्या ठिकाणी ज्ञानानंतर जोपर्यंत क्रमप्रवृत्ती क्षीण होत नाही तोपर्यंत प्रकृतीनुसार कर्मयोगानुष्ठान करून लोकसंग्रह करू शकतात व ज्यांच्या ठिकाणी क्रमप्रवृत्ती क्षीण झाली अशांना कर्मानुष्ठान करून त्यांनी लोकसंग्रह करावा असा निर्बंध घालता येत नाही, असे भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत आहेत. म्हणून आपले जी काही कर्म होत असतात ती प्रकृती करते, आपण काहीही करत नाहीत असे समजून आपण आपली जी कर्मे आहेत ती परमात्म्याच्या, भगवंताच्या, भगवान श्रीकृष्णांच्या चरणी समर्पण करून करत राहा. कारण तुम्ही काहीही करत नाहीत, ती प्रकृती आणि तिचे जे त्रिगुण आहेत, तीन गुण आहेत, ते करत असते. मी केले असे म्हणून, माझ्याकडून झाले असे म्हणून आपल्यावर ते ओढून घेऊ नका. कारण कर्मा करता आणि क्रियापद करणारा सर्वस्वी तो भगवान आहे. भगवंताची जी माया आहे, जी प्रकृती आहे आणि हे त्रिगुण आहेत ते सर्व करत आहात. आपण फक्त भगवंताचे नाम संकीर्तन करा. राम कृष्ण हरी श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.